अभ्या,
चल.
पेपरचा अभ्यास झाला का?
नाही, तसा पास व्हायपुरतं झालाय, पण आता पेपरात काय त्याच्यावर राहिलं.
हे घे, ह्या गायडनला प्रश्न येणार आहेत असं म्हणलं सर.
पण आता ही कधी वाचू?
अरे मी ठळक करून ठेवलेत प्रश्न, तेवढीच वाच, होशील पास. आत्ता शाळेत जाताना जरी केलं ना तर होईल बघ तुझं. तेवढा हुशार आहेस बाबा तू. कितीतरी वेळा घरी वाचलेले धड्याचे उत्तर दिलेत की तू वर्गात.
तेव्हा तसं वातावरण होतं रेशमी घरात. आता बघतेस ना काय चाललंय.
हो, त्याच्यावरनं आठवलं, चिठ्ठी वाचलीस?
वाचली, चांगलीच वाचली.
चांगलीच म्हणजे?
अ, काय नाही. अ, तुझा अभ्यास झाला का?
हो झालाय तसा, पण माझं बी कुठं लक्ष लागतंय अभ्यासात.
का तुझं लक्ष न लागायला काय झालं? तुझ्या घरात कुठं काय झालं तेव्हा?
माझ्या नाही, पण आपल्या घरात झालंय की.
तू एक कवा काय बोलतेस मला काय अंदाजच लागत नाही बघ.
खुश असशील ना आज? लई दिवसातून भेटणार आहेस तिला.
मला काय वाटतंय, स्वामी विवेकानंदांचा प्रश्न येईलच पाच मार्कासाठी.
माझं झालंय पाठ, अनाबेला गाईड दिले, त्याचं बी होईलच पाठ.
माझं तर काहीच झालं नाही आणि ह्या वेळेला आभ्याच्या जीवा पास होईल असं बी काय वाटतं झालंय, कारण तोच पास होईल का नाही याची गॅरंटी नाही.
अरे सामाय परीक्षेचं मार्क नाही धरत वार्षिकला.
अरे हो, पण आमच्या फादरला कोण सांगेल? आले की.
कसा आहेस अभिजित?
हाय बरा.
अनाय कशी आहे? तू शाळेत आलं म्हणजे बरंच असतील ना?
हाय, आता आधीपेक्षा बरं वाटतंय.
काय झालं तुला? बोलायचं नाही का माझ्याशी? एवढ्या दिवसानंतर भेटल्यावर मला वाटलं आनंद होईल. चिठ्ठी मिळाली नाही का?
मिळाली, वाचली पण.
मग नेमकं काय झालं? आवडली नाही का तुला चिठ्ठी? भेटायचं ना परीक्षा झाल्यावर नवलाच्या मंदिरात, आपलं ठरलंय ना?
नाही, मला नाही जमणार.
का भेटायला नाही आवडणार का?
का मीच आवडत नाही आता? एवढे दिवस आठवण नसेल आली माझी. काहीतरी बोल ना अभिजित. नाही आली म्हण, पण बोल. आता रडायला येत आहे मला. काहीतरी बोल ना.
मला अभ्यास करायचा आहे, माझ्या मागणं नको येऊस.
यार पेपर दाखव की दुसकडे ना मी पेपर नंतर घरी जाऊन नाही यायचं.
पॅड खाली काय रे तुझ्या? बघू.
नाही मॅडम, प्रश्नपत्रिकाच आहे की, हे बघा.
अच्छा, प्रश्नपत्रिकेमध्ये बघून उत्तर लिहितोयस.
नाही नाही, प्रश्न इथं बघतोय आणि उत्तर आठवून लिहितोय.
पॅड उचल, पॅड उचल, पलटी कर, कर पलटी. हे काय आहे? हं? काय आहे? काय आहे? अरे पहिल्या पेपरला ही अवस्था आणि मराठीसारख्या सोप्या पेपरला तुम्ही कॉप्या करताय. इंग्लिशला काय कराल?
बघा की मॅडम, वाईट झालं वाईट.
तू तुझा पेपर लिही.
अहो इंग्लिशला नाही करणार, त्यात काय पॅराग्राफमधला एक शब्द आणि प्रश्नातला शब्द जोडून लिहायचं असते. पण मराठीचं खूप पाठ करायला लागतं अहो.
हां, पाठ होत नाही ना? हां, पेपर दे, पेपर दे.
अहो मॅडम नको, अहो मॅडम नाही लिहित बघून आता जमतंय तेवढं लिहितो.
अजिबात मिळणार नाही. आणि अजून काही कॉपी असतील तर आत्ता सबमिट कर प्रामाणिकपणे.
मग पेपर देणार ना माघारी?
आहेत का? वा, अजून बघ राहिल्यात का कुठं?
नाही एवढं.
एवढंच एवढंच. अरे अख्खं पुस्तक घेऊन बसायचं. हां,
तसं चालतंय.
नॉनसेन्स असू नका. बारो.
अहो मॅडम नको की हो, आमचे कांबळे सर असते तर कधीच पेपर दिला असता.
काय रे, तुमच्या कांबळे सरांना आवडेल का? हं? त्यांचा विद्यार्थी त्यांच्या विषयामध्ये असा कॉपी करून पास झालेला का नाही आवडणार? हां, ली, पुन्हा असं करू नकोस. आणि अजून कोणाकडे कॉपी आहे का? आत्ताच सबमिट करा तर बाहेर पाठवेन मी.
हो मॅडम थांबा, एक राहिली. अहो चुकून राहिली.
खरं का? बस खाली. आत्ताच सांगितलं ना तुला,
अरे तुझ्यावर डाऊट यायचा नाही म्हणून माझ्या बी कॉप्या तुला दिल्या आणि तूच गावलास हो.
मी एकदा नापास झाला तर बाबांना लय मारला असता. तुम्ही झाला म्हणजे वयच मार्क कमी खाईन ना मी.
भिकाऱ्या माझ्या वाईटावर टपलीस की राखताड्या.
कळत नाही काय सांगितलेलं?
तरीच म्हणलं एवढ्याशा गरिबासाठी कशी काय दया आली तुला. एक प्रश्न लिहितो मी देतो. एक प्रश्न लिहितो.
ते नाही तर माझी मला माघारी दे. का मी मॅडम सांगू?
मॅडम,
काय करू?
ती एक पुरवणी पाहिजे होती.
आभ्या ही घे प्रश्नपत्रिका एवढा आणि दिल्या. ली बाबा. अरे आज पावतो तुझ्या भरोशावर इथवर आलोय, नाहीतर कावत गेलो असतो गुरं राखाय. ले लवकर. अरे ले की.
मधुकर, काय चाललंय? हां,
अहो मॅडम, ते पेन संपत आलाय ना, त्याला म्हणलं दुसरा आहे का?
नुसतं पेपरवर नाव लिहिलं की पेन संपला? हा, कसला पेन आहे तुझा? लिही.
मधुकर, अभिजित, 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 नापास व्हायचंय का तुला? असं का बघतोयस तू? नेमकं काय झालंय ते तरी बोल.
काय नाही. आणि अभ्यास केला नाही म्हणल्यावर नापासच होणार आहे, त्यात काय वाईट वाटून घ्यायचं आहे. आणि तसं बी आत्ता कोणाच जीवा पास झालो ना तरी त्याचं कौतुक मला कवाच नसेल.
मग कशाला लिहित बसला? माकडा माल तर लिहायला द्यायचं होतं. माझा अर्धाच पेपर राहिला.
तुला काय लिहू नको असं म्हणलं नव्हतं मी. आणि मध्या उद्यापासून तुझ्या पेपराचा तुझा तो अभ्यास करून येत जा, माझ्या जीवा बसू नको. इथं माझाच अभ्यास होईना झालाय.
आईच्या दुखण्यामुळे अभ्यास करायला मिळत नाही का? मुद्दामून नाही करत. आणि हो, माझं बघून लिहिलं काय होतं रे तुला?
नको आहे मला कोणाची मदत, बघून पास व्हायचं नाही.
असं केलंस ना तर मी जाईन पुढच्या वर्गात आणि तू राहशील इथं. ते चालेल का तुला?
जाऊ दे, खरंच आज तू नसतीस ना मी नापास झालो असतो. एवढ्या बरा आभ्यानं अभ्यास केला नाही म्हणून पुढच्या वेळेला आभ्याचा काही विषयच नाही. यंदा शाळेत पहिला नंबर काढतोय का नाही बघ.
तो वार्षिक परीक्षेत काढत, पण आता याला लिहायला मिळतं तर का नको म्हणतोय ह्यो? माझ्याशी असं का वागतोय? मला नाही जमलं भेटायला म्हणून तर नाही ना?
तसं काय नाही ग, अगं घरगुती अडचण आहे, त्याचा राग तुझ्यावर काढतोय. पण तू काय मनाला लागून घेऊ नको. येतो.
हा, माझं काय बघ नाही.
ह्याचं काय लिहिलंय तू?
लिहिलं नाही.
काय तू मध्या
आला वय आत्ताशी. लय पेपर लिहिलेला दिसतोय, दुरळात गेला असेल हा?
कशाचा पेपर लिहिलाय लका? तुम्ही सगळे एका वर्गात आणि मी एका वर्गात, करमतच नाही मला पेपरात.
उत्तर येत असले की कर आमचं. आणि तुला काय तिकडे सासरला नाही पाठवलं, तीन तासात येतेस की माघारी.
अरे तीन तास तरी कशाचं, दीड तासाच येतोय लका. होय ग रेशमी, या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय होतं?
होतं तुझ्या बापाचं नाव. बस की गप, झालाय ना पेपर, दिलाय ना, कशाला जखमेवरच्या खापल्या काढते? ह्याचं काय उत्तर आहे, त्याचं काय उत्तर आहे.
आता सगळी उत्तर गेली, वाटते पास तरी होईल, पुन्हा ते बी वाटायचं नाही. मी तर काय बी लिहून आले पेपरात, घरी अभ्यासच होई नाही माझा.
हा मग मी काय म्हणते, ज्यांचा घरी अभ्यास होत नसेल ना त्यांनी लवकर शाळेत या, आपण मिळून अभ्यास करू.
आभ्या, ती एवढी तुझ्यासाठी करत्या आणि तू का असं वागतोस?
अनाभ्या, जे काय झालं त्यात तिची काय चूक आहे?
चूक माझीच आहे. केवढा
असं का वागतोयस तू? माझं काही चुकलंय का ते तरी सांग.
नाही, तुझं काय नाही, चुकलंय माझंच. नको त्या वयात नको ते सुचतंय मला. निर्णय चुकला की नाव खराब होतं हे आता कळलंय मला. आधी शाळा मग नोकरी, आणि हे समज झालं तरच पोरीचा बाप हो म्हणतो. आणि आता मी हे समज केलं तर शाळा कवा शिकणार, अभ्यास कवा करणार? यापुढे नुसता अभ्यासच करेन.